भीमा कोरेगाव येथील 206व्या शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी भारत देशाच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या भीमसैनिकांसाठी पुणे जिल्हा प्रशासनाने कोणती व्यवस्था केली आहे याचा आढावा घेण्यासाठी maymauli news channel Pune व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडीचे प्रदेश सचिव माननीय सचिन भाऊ वाघमारे यांनी दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी भीमा कोरेगाव विजयस्तंभ परिसराला भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत व्यापारी आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय वैजनाथ पाटील मुगावकर, कार्याध्यक्ष माननीय बाबासाहेब हजारे, महिला सचिव सौ नलिनीताई चव्हाण, संपर्क प्रमुख सौ गीतांजलीताई भस्मे, महिला पुणे जिल्हा अध्यक्ष अर्चना गायकवाड यांची यावेळी उपस्थिती होती. मित्रांनो नमस्कार, maymauli news चॅनलमध्ये मी संपादक हनुमंत भेदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे दिनांक 29 डिसेंबर 2023 आणि अवघ्या 2-3 दिवसावर 1 जानेवारी 2024 हा दिवस उजाळत आहे. या दिवशी भीमा कोरेगाव या ठिकाणी विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी या महाराष्ट्रातून लाखो भीमसैनिक येणार आहेत. तर आज आम्ही त्या ठिकाणी भीमा कोरेगाव या ठिकाणी प्रशासनाने पूर्वतयारी काय केलेली आहे ते पाहण्यासाठी आमच्यासोबत आहेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे व्यापारी आघाडीचे प्रदेश सचिव सन्माननीय सचिन भाऊ वाघमारे साहेब, हे आपण पाहू शकता. त्याच्यानंतर दुसरे आहेत माझ्यासोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ व्यापारी आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय वैजनाथ पाटील मुगावकर आणि पुणे जिल्हा कार्याध्यक्ष माननीय बाबासाहेब हजारे हे पाठीमाग बसले आहेत. आणि त्यानंतर महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष अर्चनाताई गायकवाड आणि ह्या गीतांजलीताई भस्मे आणि ह्या नलिनीताई,
तिकडे
ह्या नलिनीताई. मित्रांनो, आपण सध्या उपस्थित आहोत भीमा कोरेगाव या ठिकाणी. आमच्यासोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे काही पदाधिकारी माझ्यासोबत आहेत. तर आपण पाहू शकता या भीमा कोरेगाव या ठिकाणी मी जिथे उभा आहे ही भीमा नदी 1 जानेवारी 1818 ला या भीमा कोरेगाव या ठिकाणी 28,000 पेशवे आणि 500 महार सैनिकांमध्ये जे युद्ध झालं, याच युद्धाची साक्षी देणारी ही भीमा नदी आहे. हे आपण पाहू शकता, हे भीमा नदीचा परिसर, ही अशी संत गतीने जी भीमा नदी वाहते ही त्या घटनेची साक्षीदार आहे. मित्रांनो, ही आहे पश्चिम दिशा, ही पुण्याकडनं इकडे येते आणि हा आहे बाजूला हा भीमा कोरेगावचा स्तंभ. हे माझ्या बोटाकडे तुम्ही पाहू शकता.
हे आपण पाहू शकता, भीमा कोरेगावचा स्तंभ आहे. या ठिकाणी 1 जानेवारी 1818ला या ठिकाणी फार मोठं युद्ध, हे इतिहासामध्ये फार मोठी या युद्धाची नोंद झालेली आहे. या युद्धाची कहाणी आपल्याला सांगण्यासाठी, आपल्याला सर्व इतिहास दाखवण्यासाठी आम्ही maymauli news चॅनलच्या वतीने हा सगळा परिसर आपल्याला दाखवत आहेत. तर आपण जाऊया स्तंभाच्या ठिकाणी आणि सर्व तिथून तुम्हाला ऑन the spot सर्व दाखवूया. माझ्यासोबत आहेत आमच्या maymauli news चॅनलचे चाकण शहर प्रतिनिधी तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय वैजनाथ पाटील मुगावकर. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे या ठिकाणी 1 जानेवारी 1818 या दिवशी ब्रिटिश सैन्य आणि पेशव्याचं सैन्य या दोघांमध्ये फार मोठं युद्ध झालं होतं आणि या ठिकाणी 500 शूर भीमसैनिकांनी 28,000 पेशव्यांचा पराभव या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रातून लाखो करोडो भीमसैनिक या ठिकाणी या शूर भीमसैनिकांना मानवंदना देण्यासाठी येत असतात. तसेच पुणे पोलीस विभागाने फार मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी फुलांचे हार ही सर्व पूर्वतयारी इथे सुरू झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी जे आपले बांधव आहेत हे या विजय स्तंभाला पुष्पहार अर्पण करण्यासाठी किंवा फुले वाहण्यासाठी या ठिकाणी दुकान सुरू झालेले आहेत. आपण पाहू शकता हा जो विजयस्तंभ आहे, या विजयस्तंभावरती या ठिकाणी ज्या शूर भीमसैनिकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे यांची इथं नावं लिहिलेली आहेत. ही नावं खूप लहान अक्षरात असल्याने तुम्हाला दिसू शकणार नाही, पण आम्ही तुम्हाला झूम करून दाखवतो. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे या ठिकाणी 1 जानेवारी 2024 रोजी हा जो मुख्य कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाची पूर्वतयारी म्हणून या ठिकाणी पाहू शकता आपण हे काम, हे शिडी बनवण्याचं काम सुरू आहे. आणि पलीकडच्या भागात हा जो पलीकडचा भाग आहे आपण पाहू शकता या भव्य दिव्य असे पटांगण या ठिकाणी तयार करण्यात येत आहे. या ठिकाणी वेगवेगळे टेंट्स शामियाने लागलेले आहेत. ही पलीकडे भीमा नदी आहे. मित्रांनो, हीच भूमी आहे मी जिथे थांबलोय. ही जे वाहनं चाललीत ना त्याच्या खाली पाठीमागे ही ती भीमा नदी आहे आणि हे आहे विजयस्तंभ आणि हे तिकडे विजयस्तंभ आहे आणि इथेच युद्ध झालं होतं. इथेच याच ठिकाणी 500 शूर भीमसैनिकांनी 28,000 पेशव्याचा पराभव इथेच केलेला आहे. म्हणून मित्रांनो, या ठिकाणी पोलीस विभागाने आपला बंदोबस्त लावलेला आहे आणि आज या ठिकाणी पोलीस विभागाचे एक वरिष्ठ अधिकारी येणार आहेत 3-4 वाजता. आमच्या मायमाऊली चॅनलच्या माध्यमातून आपल्याला कळवतो की आपण कुठलीही चिंता न करता, कुठलीही मनात शंका न ठेवता इथे पूर्ण सुरक्षा आणि व्यवस्था झालेली आहे. आपण बिनधास्तपणे येऊ शकता. मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे व्यापारी आघाडीचे प्रदेश सचिव मान्य सचिनजी वाघमारे साहेब. माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी सर्व भीमसैनिकांसाठी नाश्त्याची, जेवणाची यांनी व्यवस्था केली आहे. ते पूर्वतयारीचं इथं काय प्रशासन काय करते इथं येऊन हे सगळं पाहण्यासाठी ते इथे आलेले आहेत. आपण त्यांच्याशी थोडी बातचीत करूया. नमस्कार साहेब.
जय भीम सर्वांना, क्रांतिकारी जय भीम. आज आम्ही या ठिकाणी सर्वजण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही आज भीमा कोरेगाव या ठिकाणी असणारं पूर्व नियोजन, 1 जानेवारीला येणारा भीम समुदाय, भारत देशामधून येणारे भीम अनुयायी यांची या ठिकाणी उत्तम अशा पद्धतीने सोय केलेली आहे. ती नाश्त्याची आसन, जेवणाची आसन, या ठिकाणी थांबण्याची आसन, या ठिकाणी अनेक महाराष्ट्राच्या, भारत देशाच्या कानाकोपऱ्यामधून भीम सैनिक या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येणार आहेत. मी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडीच्या वतीने, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबाच्या वतीने मी सर्व भीम अनुयायाला या ठिकाणाहून जाहीर आवाहन करतो की आपण या ठिकाणी या 500 शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी या भारत देशातला भीम सैनिक सज्ज झालेला 1 तारखेला येण्यासाठी या ठिकाणी येत असताना सर्वांनी आपल्या आपल्या जिल्ह्यातून, आपल्या आपल्या गावातून एक गाडीला आपला निळा झेंडा लावून त्या ठिकाणी भीमा कोरेगावची दिशा धरीत असताना, भीमा कोरेगावला येत असताना अतिशय शांत पद्धतीने या ठिकाणी पोहोचायचे. या ठिकाणी आल्याच्या नंतर पुणे जिल्ह्याच्या वतीने आपले जिल्हाधिकारी साहेब असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी असणारे SP साहेब असतील, पोलीस प्रशासन असेल, यांनी या ठिकाणी उत्तम अशी चांगल्या पद्धतीने सोय केलेली आहे. या ठिकाणी कुठल्याही कसल्याही पद्धतीचा अनुचित प्रकार होणार नाही, घडणार नाही. या ठिकाणी चांगल्या पद्धतीने खबरदारी घेतलेली आहे आणि त्या पद्धतीनेच आपण या ठिकाणी येत असताना बाबासाहेबाचं नाव घेऊन सो त्या ठिकाणाहूनच या 500 शूरवीरांना सलाम ठोकून आपण आपल्या घरातून या ठिकाणी मानवंदनासाठी निघायचंय, यायचंय आणि पोहोचायचंय. या ठिकाणी येणाऱ्या भीम सैनिकाला या ठिकाणी येण्यासाठी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीने जाहीर असं आवाहन करतो, तुमचं भीमा कोरेगाव या ठिकाणी आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने स्वागत करतो. आम्हाला जी तुमची सोय करता येईल ती सोय करण्याचा आम्ही या ठिकाणी नक्कीच प्रयत्न करतो आणि तशा पद्धतीने या ठिकाणी सोय झालेली आहे. सर्वांना पुन्हा एक वेळा क्रांतिकारी जय भीम. धन्यवाद.